आज आयुक्तांची पहिल्यांदाच भेट घेतली आम्ही, कारण त्यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांचं स्वागत केलं 27 गाव संघर्ष समितीच्या वतीने. 27 गावांचे काही प्रश्न होते, ते त्यांच्यासमोर मांडले. त्याच्यामध्ये गावागावातील जे काही इंटरनल जे रस्ते होते, ते गटर होती, याविषयी लक्ष वेधणे त्यांच्यासमोर आला. 27 गावातील कामगारांचा विषय त्यांच्यासमोर घेण्यात आला. त्याचबरोबर फार महत्त्वाचा विषय, गेल्या 40 वर्षापासून शाळा आणि आरोग्य केंद्र हे अजूनही जिल्हा परिषदच्या आखातीत आहेत, ते त्यांनी आपल्या कॉर्पोरेशनच्या ताब्यात घेण्यात यावं. आणि त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न हा सुद्धा गंभीर होत चाललेला आहे. या पाण्याचा प्रश्न लक्ष घालावं आणि त्यासाठी त्यांनी 27 गावामध्ये दौरा काढावा, अशा प्रकारची भूमिका आज त्यांच्यासमोर मांडली. त्यांनी ते कबूल केलं आणि एक दिवस त्याच्यामध्ये आम्ही दौरा काढू. त्याचबरोबर कल्याण क्षेत्र रस्त्यावरती जे ट्रॅफिक जाम होते, त्यासाठी सुद्धा ती बैठक MMRDA, police यंत्रणा यांच्याबरोबर लावण्याचे त्यांनी कबूल केलं आणि आजची जी मिटिंग त्यांच्यासमोर खूप छान झाली.